भगवान श्री श्याम खाटू संकीर्तन महोत्सव या भक्तिसंगीताच्या कार्यक्रमात हजारो भाविक तल्लीन झाले. ठाणे पूर्व कोपरीतील श्री अंबेमातेच्या नवरात्रोत्सवाच्या अष्टमीला श्री श्याम खाटू दरबारचा जागर करण्यात आला. प्रारंभी माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे यांच्या हस्ते देवीची पूजा आरती करून होम आणि कुमारिका पूजन करण्यात आलं. यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे, स्नुषा वृषाली श्रीकांत शिंदे उपस्थित होत्या. तर माजी महापौर नरेश म्हस्के, माजी खासदार आनंद परांजपे, माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, राजस्थान प्रगती मंडळाचे राकेश मोदी, हनुमंत जगदाळे, मालती रमाकांत पाटील, जयप्रकाश कोटवानी, मनीषा कुंडुस्कर इत्यादींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी देवीचं दर्शन घेतलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं कोपरीतील संत तुकाराम मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं अठरा एप्रिलपर्यंत नऊ दिवस चैत्र नवरात्रोत्सवामध्ये नवगुंडात्मक सहस्त्रचंडी महायाग सुरू आहे. त्यानिमित्त महाभारताच्या काळानंतर कृष्णाचा अवतार म्हणून भगवान श्री श्याम खाटू यांची पूजा केली जाते. राजस्थानमधील सीकर जिल्ह्यातील खाटू दरबाराला धार्मिक वर्तुळात महत्त्वपूर्ण स्थान आहे. भगवान श्री श्याम खाटू यांच्या जागर करण्यासाठी अष्टमीला राजस्थान प्रगती मंडळाच्या वतीनं साकेत बरोलिया आणि यश बियाला यांचा श्री श्याम संकीर्तन कार्यक्रम आयोजित केला होता. या सोहळ्याला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळेला गायकांनी अनेक प्रसिद्ध भजनं गात भगवान खाटूंचं स्मरण केलं. या भजनांमध्ये शेकडो भाविक तल्लीन झाले होते. खाटू भगवानबरोबरच प्रभू श्रीराम, श्रीकृष्ण आणि श्री हनुमानाची सुश्राव्य भजनं सादर करण्यात आली. या भजनांच्या ठेक्यात भाविकांनी नृत्य करत खाटू महाराजांचा जय जयकार केला. माता शेरावाली, खाटूवाला खाटूवाला, नीले घोडेवाला, चलो बुलावा आया है इत्यादी भजनांबरोबरच भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा या गीताचाही आनंद भाविकांनी लुटला.